नवरा बायको, बायको नवरा यांचं जर का भांडण झालं तर या भांडणामध्ये कोणी पडू नये असं आजवर शहाणी थोर माणसं सांगत आलेली आहेत. याचं कारण देखील तसंच आहे, कारण नवरा बायको यांचं जे नातं आहे हे साता जन्माचं असतं असं म्हणतात आणि बऱ्याच वेळेला यांचं जे भांडण एखाद्या फुटकळ कारणावरून होत असतं आणि ते संपत देखील असतं. त्याच्यामुळेच हा वाक्प्रचार पडलेला असावा असं मला वाटतंय. तर नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजची जी घटना आहे ही खूपच भयानक अशी घटना, पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आपण इथे आज बघणार आहोत. तर याच्यासाठी जायचं आहे आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये बरेली या ठिकाणी. तर बरेली हा एक मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ कोणाचा आहे हे कमेंट करून नक्की सांगा, कारण निवडणुकांचं वारं देखील वाहत आहे. तर बालीपूर अहमदपूर या भागामध्ये एक महेंद्र सिंग नावाचे व्यक्ती आहेत आणि यांना एक सुकन्या आहे. या सुकन्याचं वय नाव आहे सीमा आणि ही उपवर झाल्यानंतर हिच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. तर हिचे जे आई वडील आहेत घरचे, यांनी एक चांगलं स्थळ बघितलं. यांना एक चांगला पती या मुलीसाठी मिळाला असं त्यांना वाटत होतं आणि या याचं नाव होतं अखिलेश आणि व्यवसायाने डॉक्टर असा हा नवरा आपल्या मुलीला मिळाला हे बघून आईवडिलांना, तिच्या घरच्यांना खूप आनंद झाला. आणि दोन हजार सतरा साली त्याच्या आईवडिलांनी खूप थाटामाटामध्ये आपल्या मुलीचं लग्न देखील लावून दिलं आणि मुली मुलगी बरेली या ठिकाणी सासरी नांदायला आली. काही वर्ष पहिली सुखाची गेली, कारण नव्याची नवलाई असते, याच्याप्रमाणे यांचेसुद्धा पहिले दोन चार वर्ष सुखाचे गेले. एकमेकांचा सहवास, मग उठणं बसणं, मग सणवार आणि त्यांच्याकडची ही गौना पद्धत, या सगळ्यामध्ये काही काळ निघून गेला. आणि हा जो पती आहे याचं नाव आहे अखिलेश, याचा स्वभाव हळूहळू कालांतराने या सीमाला कळायला सुरुवात झाली. म्हणजे हा जो पती आहे हा व्यवसायाने जरी डॉक्टर असला तरी हा बाहेरख्याली होता. आता डॉक्टर हा हे जे प्रोफेशन आहे हे आपल्याकडे खूप याच्याकडे खूप मान मानाने बघतो आपण. एक डॉक्टर म्हटलं की आपल्या आपल्यामध्ये एक वेगळी इमेज तयार होते. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांचा अनुभव असा असतो की आपले जे फॅमिली डॉक्टर डॉक्टर असतात त्यांच्याकडे आपण गेल्यानंतर आपल्याला त्यां त्यांच्याकडे बघूनच आपल्याला अर्ध अधिक बरं वाटत असतं. असा हा डॉक्टरी व्यवसाय, याच्यामध्ये असलेला हा अखिलेश हा सीमाचा नवरा आणि याचे हे व्यभिचार. आता व्यभिचार म्हणजे कसा की याचे इतर काही महिलांशी संबंध होते आणि हे जसे संबंध या सीमाला कळले त्याच्यानंतर याच्या संसारामध्ये कुरबुरी सुरू सुरू झाल्या. अर्थातच प्रत्येक स्त्रीला आपला नवरा हा आपल्याशी एकनिष्ठ असावा, प्रत्येक पुरुषाला आपली बायको आपल्याशी एकनिष्ठ असावी असं वाटत असतं आणि याच्यामध्ये कुठे कोणत्याही प्रकारे चूक देखील नाही. पण हा जो संसार आहे हा काही कालानंतर याच्यामध्ये कुरबुरी वाढून मग एक तारीख होती एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. एकोणतीस मार्चची रात्र, ही रात्र या सीमासाठी काळरात्र होती हे या बिचारीला माहितीच नव्हतं. कारण व्यवसायाने डॉक्टर असलेला हा पती हिच्यासाठी यमदूत ठरला होता. कारण काही दिवसांपासून हा जो अखिलेश आहे, या अखिलेशने तिच्यावर मानसिक आजार आहे म्हणून काही ट्रीटमेंट सुरू केलेली होती आणि ही ट्रीटमेंट याच्यासाठी होती की हिला मानसिक रुग्ण दाखवायचं होतं आणि तसं म्हणाल तर ह्या स्त्रीला काही झालेलं नव्हतं, ही अगदी व्यवस्थित ठणठणीत होती. परंतु तशा प्रकारचे पुरावे, तशा प्रकारचे प्रेस्क्रिप्शन, तशा प्रकारचे मेडिसिन्स हा स्वतः डॉक्टर असल्यामुळे याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. याने आपली पत्नीला मनोरुग्ण दाखवलेलं होतं. त्याचबरोबर तो त्याच्या पत्नीला नशेचे इंजेक्शन देत असे. आता व्यवसायाने डॉक्टर असल्यामुळे यांना या या व्यवसायातल्या खाचाखोचा बारकाईने माहिती असतात. त्याच्यामुळे कुठल्या वेळेला कुठलं मेडिसिन द्यायचं, कुठल्या वेळेला क कुठलं औषध दिलं की या रुग्णावर कसे वाईट परिणाम होतील हे सगळं माहिती होतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे हा या त्याच्या पत्नीला ट्रीटमेंट देत होता. तर मनामध्ये याच्या काहीतरी वेगळंच होतं. तर एकोणतीस मार्चच्या रात्री याने कट कटामध्ये ठरल्याप्रमाणे याचा जो कंपाऊंडर आहे, याचं नाव आहे विजेंद्र, याला देखील घरी बोलवलं. आजकाल हे जे कंपाऊंडर असतात हे डॉक्टरांच्यापेक्षा वरचढ झा म्हणू शकतो आपण याला, कारण चहापेक्षा किटली गरम. अनेक ठिकाणी जुजबी औषधं शिकून अशा लोकांनी काही काही ठिकाणी डॉक्टरचे व्यवसाय देखील चालू केले, आपल्याला माहिती असेल. काही ठिकाणी याच्यावर कारवाई देखील झालेली आहे. तर हा जो विजयेंद्र होता याला घरी बोलवून घेतलं. घरी बोलवल्यानंतर यांच्या मना मनामध्ये काही वेगळंच होतं, वेगळं शिजलेलं होतं, वेगळं ठरलेलं होतं आणि या बिचाऱ्या सीमाला याची कोणत्याही प्रकारे कल्पना नव्हती. तर यांनी या महिलेला म्हणजे या डॉक्टरच्या बायकोला सीमाला फरशीवर खाली पाडलं आणि डंबेलच्या रॉडने हिच्या डोक्यावरती वार केले, चाकूने वार केले. जवळपास बारापेक्षा अधिक खोलवर जखमा यांनी या महिलेवरती केलेल्या होत्या आणि याच्यामुळे हिचा याच ठिकाणी मृत्यू देखील झाला आणि या महिलेला यांनी ताबडतोब ग्लोबल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केलं आणि डॉक्टरांना त्यांनी असं सांगितलं की ही जी महिला आहे ही एक मनोरुग्ण आहे आणि ह्या महिलेला हिने स्वतःवर वार करून घेतले आणि ही पडून हिने हिचं असं आत्मघात करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे डॉक्टरांनी हिला ताबडतोब मृत घोषित करून यांनी हिला घरी आणलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावर अंत्यसंस्कार देखील केलेले आहेत. परंतु हिचे जे वडील आहेत यांना याची पूर्ण कल्पना होती यांच्या संसारामध्ये काय चाललेलं आहे. त्याच्यामुळे सहा एप्रिल रोजी यांनी इज्जतनगर हा जो भाग आहे इथल्या पोलीस स्टेशनमध्ये पती अखिलेश आणि त्याचा भाऊ संजू याच्या विरोधात हत्येचा एफ आय आर कलम तीनशे दोन लागू केलेला आहे यांच्यावरती आणि यांना अटक केलेली आहे. आणि अटक झाल्यानंतर मग पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा पर्दाफाश केला, यांची व्यवस्थित आणि व्यवस्थित चौकशी केली. चौकशी म्हणजे आता पोलिसांची चौकशी कशी असते आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. आणि यांनी याचा हत्या केली, कशी हत्या केली हे सगळं कबूल केलेलं आहे. याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि ही घटना संपूर्णपणे उघडकीस देखील आलेली आहे. आता या घटनेमध्ये आपल्याला शिकायचं आहे काय? डॉक्टरसारखा प्रमाणित व्यवसाय करणारी व्यक्ती एका बाहेरच्या ट्रॅपमध्ये अडकते, बाहेरच्या महिलांशी संबंध ठेवते, हे आपण विचारही देखील करू शकत नाही. त्याच्यानंतर हे सगळं करून आपण जे काही ज्ञान शिकलेलो आहे हे ज्ञान आपण आपल्या घरच्यांवरती चुकीच्या कामासाठी वापरून यांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. तर आपण सगळ्यांनी या सगळ्याचा विचार केला पाहिजे, कारण आपण ज्या व्यवसायामध्ये आहोत या व्यवसायाला योग्य प्रकारे न्याय देणं, व्यवसायामध्ये त्याची प्रगती करणं आणि त्याच्यातून जे अर्थार्जन होईल याच्यातून आपला परिवार सुखी करणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट असलं पाहिजे. हे यातून आपल्याला शिकायचं आहे. आता पुढील कार्यवाही न्यायप्रविष्ट आहे, योग्य ती शिक्षा या आरोपींना नक्कीच होईल. तर भेटूया पुन्हा एकदा कारनाम्याच्या नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.